Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अवैध धंद्यांना मोकळे रान. देवसरी यात्रेत रमरमा रमीचा धुडगूस, दहा तमाशे, जुगार अड्ड्यासह दारूचा महापूर. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड देवसरी गावात सुप्रसिद्ध देवीचे भगवती या नावाने ओळखले जाणारे मंदिर असून सध्या या ठिकाणी ग्रामदेवतेच्या नावावर भरणाऱ्या यात्रेत स्थानिक ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या परवानगीविना व कोणत्या तरी मोठ्या राजकीय नेत्याच्या आशीर्वादाने दहा तमाशे फड, त्यामध्ये अल्पवयीन मुलींचाही समावेश, तसेच जुगार अड्ड्यासह दारूचाही महापूर सुरू आहे.